राज्य शासनाने उत्तर प्रदेशप्रमाणे सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, अशी प्रमुख मागणी या मोर्चातून करण्यात आली. तसेच जुनी पेन्शन योजना लागू करावी, ऑनलाईन कामे बंद करावीत, शिक्षण सेवक योजना रद्द करावी, वस्तीशाळा शिक्षकांचा मूळ सेवाकाल ग्राह्य धरावा अशा मागण्याही मांडण्यात आल्याचे कृष्णा हिरेमठ, राज्य संघटन मंत्री, शिक्षक महासंघ यांनी सांगितले. राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी घेतलेल्या बैठकीत शासन पुनर्विचार याचिका दाखल करेल अशी ग्वाही दिली होती. मात्र अद्याप कारवाई न झाल्याने शिक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
मी वीरभद्र गंगाधर यादवा, मध्यवर्ती शिक्षक संघटनाचा समन्वयक म्हणून बोलतो. आज सोलापूर जिल्ह्यातून आज जवळपास 5000हून जास्त शिक्षक बांधव 1 सप्टेंबर 2025च्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने TET हे बंधनकारक केल्यामुळं पहिली ते आठवी वर्ग शिक्षक शिकवणाऱ्या शिक्षकांच्या नोकरीवरती गदा आणण्याचा हा प्रसंग आज राज्यात नव्हे तर देशात येऊ पाहतोय. या TETच्या धोरणात्मक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या बाबतीत आम्ही राज्याच्या शिक्षण मंत्रींना आम्ही निवेदन दिलेला होता. 4 ऑक्टोबरला आमची मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून महामोर्चा होता. त्या दिवशी शिक्षण मंत्री आम्हाला शब्द दिलेला होता. ज्याप्रमाणे उत्तर प्रदेश इतर राज्यांनी TETच्या बाबतीत पुनर्याचिका दाखल केलेलं आहे, त्यानुसार राज्यामध्ये सुद्धा करणं अपेक्षित होता. दिलेला शब्द न पाळल्यामुळं आणि आम्ही आजच्या दिवशी 9 नोव्हेंबरच्या दिवशी आज सर्व आमच्या जिल्ह्यातल्या खाजगी आणि जिल्हा परिषदच्या जवळपास 6000हून जास्त शिक्षक मूक मोर्चाच्या माध्यमातून TETच्या मागणी मान्य होईपर्यंत आम्ही हा निर्णय माघारी घेणार नाही आहे. येत्या 24 तारखेला जिल्ह्यातल्या नव्हे तर राज्यातल्या सर्व शाळा बंद करण्याचा सुद्धा आम्ही सर्व संघटनेने हा निर्णय घेतलेला आहे. आणि आजच्या काळामध्ये TET करणं बंधनकारक हा योग्य हितार्थ नसल्यामुळं शासनाला जाग आणण्यासाठी आणि न्यायालयाने दिलेला निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीने उत्तर प्रदेश याचिका पुनर्याचिका दाखल केलेला आहे, एका राज्यामध्ये पुनर्याचिका दाखल करता येतो तर महाराष्ट्र राज्यातल्या ह्या शिक्षण मंत्रींना पुनर्याचिका दाखल करता येत नाही, त्या पद्धतीनं निर्णय आम्ही घेऊ शकत नाही असं बोलल्यामुळं आज आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून हे पवित्र भूमिका आम्ही घेतलेला आहे.